नमस्कार मंडळी, मिलिंद गवळी हे नाव सध्याच्या घडीला कोणत्याही व्यक्तीसाठी नवीन नाही. असंख्य चित्रपट मालिकांच्या माध्यमातून ते प्रेक्षकांच्या भेटीला आले आहेत. स त्यांनी आई कुठे काय करते या मालिकेत अनिरुद्ध ही भूमिका साकारली असून अल्पावधीतच प्रेक्षकांची मनं जिंकून घेतली. या मालिकेत अनिरुद्धचं त्यांच्या लेकी ईशावर किती प्रेम आहे हे साऱ्यांनीच पाहिलं. मात्र पहिल्यांदाच अनिरुद्धने म्हणजे मिलिंद गवळी यांनी त्यांच्या रिअल लाईफ लेकीसोबतचा एक व्हिडिओ शेअर केला. अलीकडे मिलिंद गवळी यांच्या लेकीचा वाढदिवस झाला. या वाढदिवसानिमित्त त्यांनी एक छानसा व्हिडिओ शेअर करत तिला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या व्हिडिओमध्ये मिलिंद गवळी यांनी त्यांच्या मुलीच्या बालपणापासून ते आतापर्यंतच्या फोटोपर्यंतचा कोलाज तयार केला होता. यात आपली लेक लहानाची मोठी कशी झाली हे त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. दरम्यान मिलिंद गवळी यांच्या लेकीचं नाव मिथिला असं आहे. मिथिलाचं लग्न झालं असून आता तिनं तिचं कदम आडनाव आहे. ही पोस्ट शेअर करत मिलिंद गवळी यांनी आपल्या लेकीच्या जन्मावेळीची एक घटनाही सांगितली. एक बाप होणं म्हणजे नेमकं काय असतं हे त्यांनी या पोस्टमधून सांगण्याचा प्रयत्न केला आहे.